मुलाकरता अपरंपार कष्ट करून त्यास लहानाचा मोठा केला, त्यास शिकवले, पैलवानकी त्याच्याकडून करवून घेतली. आता तो वयात आला आहे, त्याला मुली सांगून येत आहेत. मुलाच्या जीवावर अभिमानातून वैभवाची स्वप्ने पाहणारी आई आजच्या जात्यावरच्या ओवीमधून आपल्यासमोर उभी राहते. पाहूया ती काय म्हणते. नवरीच्या बापा काय बघतो जुन्या भीती, आता माझं बाळ राघू शिकलेला किती. नवरीच्या बापा काय बघतो काळं रान, दिस माझं बाळ जणू केवड्याचं पानं. गावामंदी काय गलबला झाला, बाळायाचा माझ्या हुंडा टॅकशीत आला. मुलास पाहण्यासाठी मुलीचे वडील आलेले आहेत. आजवर जे होतं ते मुलाच्या शिक्षणावर आणि त्यांच्या संगोपनावर खर्च केलं, पण तिचं घर मात्र जुनंच राहून गेलं. पण आता एवढा शिकून सवरून तिचा मुलगा शहाणा झालेला आहे, म्हणून ती येणाऱ्या मुलीच्या वडिलांना म्हणते की या जुन्या भिंती आता जास्त दिवस राहणार नाही आणि त्यावरून माझ्या मुलाची पारख तू करू नको. अशा प्रकारे मुलाच्या लग्नाची सोयरीक जुळवणारी आणि परोपरीने मुलीच्या वडिलांना ग्वाही देणारी की माझा मुलगा किती उत्तम आहे, अशी एक मायाळू आई आपल्याला आजच्या या जात्यावरच्या ओवीमधून दिसते.